Lovebirds
आणि Dombkawale. लेखक
Chaitanya Sardeshpande.
भाग तिसरा, डोमकावळ्यांची कावकाव.
ऐन करोनाच्या काळात चीनमध्ये जन्माला आल्यासारखी अवस्था आहे माझी. असा बाजार उठलाय ना, कसं सांभाळू सगळ्यांना एकत्र. तरी बरं बाबा दोन दिवस आधी गेलेत आणि आज आपल्याला कार येता आलंय.
शिर्या ब्रो, टेन्शन नको घेऊस रे, होईल सगळं नीट.
कसं हं? कसं होईल नीट? सानू आणि माझी फॅमिली यांच्यात इतका फरक आहे ना की दरवर्षी बोर्डाच्या पेपरमध्ये हा प्रश्न येऊ शकतो. सानू आणि शिर्याचं कुटुंब, फरक सांगा.
शिर्या तू अति करतोयस यार, होईल मॅनेज.
मॅनेज? माझे आई बाबा आजी आजोबा पुण्यात पेठेत वाढलेत, त्यांना सतत माणसांची सवय. आणि सानू इतकी एकटी राहिली ना की माझ्यासोबत शिफ्ट झाली तेव्हा काही दिवस तिला मी घरात आहे हे सुद्धा लक्षात राहत नव्हतं.
हा फालतू पॉइंट आहे, याला काहीच अर्थ नाहीये.
मान्य, अगदी वरवर बेसिक वाटेल हे, पण तिच्यासाठी ना हे विचित्र आहे. अरे मुंबईत असताना सानू घरी आली की आधी ते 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 काही नाही, ते जाऊ दे.
काय सांग, पटकन सांग.
नाही नाही काही नाही रे.
कमॉन शिर्या, असं काय आहे सानूचं जे मला माहिती नाहीये?
अरे ते ते जरा आतलंय.
शिर्या, अरे तिच्या रोजच्या ब्राचे कलर सुद्धा मला माहिती असतात रे.
काय तुला कसं माहिती असतं?
माझ्या नजरेतून काही सुटलंय का ब्रो?
अरे अरे नालायका, जरा तरी लाज वाटू दे रे, माझी गर्लफ्रेंड आहे ती.
सॉरी सॉरी, तू सांग
सानू बाहेरून आली
की आधी ब्रा काढून फेकते आणि तुझा एखादा टी शर्ट अडकवते.
अनफॉर्च्युनेटली हे बरोबर आहे. आणि आता घरात सगळे म्हणजे दिवस रात्र तिला ब्रा घालून फिरावं लागणार आणि टोचणाऱ्या ब्रा सतत घालून फिरणं हे दुःख पुरुष जातीला बाप जन्मात कळणार नाही.
आ, सानू करेल मॅनेज.
दुसरी गोष्ट, लोकांशी चांगलं न बोलणं, मिनटा मिनटाला अपमान करणं ही आमच्या घरची स्पेशालिटी आहे.
पण सानू कधी कुणाला उलटून बोलते का?
नाही, पण सानू कधी कोणाच्या बापाचं ऐकून घेते का? नाही. तिसरी गोष्ट, माझ्या घरच्यांची त्यांची सून कशी असावी याची एक लिस्ट होती. जसं की तिला स्वयंपाक येणं, तिने नातेवाईकांमध्ये मिसळणं, तिने त्यांच्याच घरी मरेपर्यंत राहणं आणि तिने लवकर त्यांना एक नातू देणं, ह्या त्यांच्या बेसिक नीड्स आहेत.
ह्या सगळ्या लढायांमध्ये सानू सपशेल माती खाणार
त्यात आमच्याकडे सगळे दुपारी झोपतात.
आणि सा
Sample complete. Ready to continue?